वळूयात पुढच्या बातमीकडे. नाशिक-रायगड पालकमंत्रीपदाचा गुंता अजूनही सुटलेला नाहीये. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या चढाओढीमध्ये भाजपाचं मात्र मौन पाहायला मिळतोय. पालकमंत्रीपदासाठी चर्चेमधून मार्ग काढण्याचे नेत्यांनी संकेत दिले आहेत. महायुतीला भरभरून मताचं दान मिळून देखील सरकार स्थापन करण्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आणि त्यानंतर खातेवाटप पालकमंत्रीपदाचे वाटप करताना त्याला वादाची किनार होती. तीन पक्षाचं सरकार असल्यानं प्रत्येकाची मर्जी सांभाळताना तिघांचे तुतुमैमय सातत्यानं चव्हाट्यावरती आले आणि पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांना परदेशामधून रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती द्यावी लागली. रायगड आणि नाशिक या दोन्ही ठिकाणी सध्या पालकमंत्रीपदासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीच कमालीची चढाओढ निर्माण झाली आहे. त्यावरती मुख्यमंत्री फडणवीस यांनी अद्याप कोणताही निर्णय न घेता दोन्ही पक्षांच्या नेत्यांचा आपापसात निर्णय घ्यावा असे संकेत दिल्याची माहिती भाजपच्या वरिष्ठांनी दिली. पालकमंत्रीपदाचा तिढा काय आहे ते आपण पाहूयात. रायगडचे पालकमंत्रीपद आदिती तटकरे यांना दिल्यानं शिवसेना नाराज आहे. रायगडचे पालकमंत्रीपद शिवसेनेला द्यावं यासाठीही शिवसेना आग्रही आहे. रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं वर्चस्व असताना राष्ट्रवादीला झुकतं माप का? नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपच्या महाजन यांनी घोषित केलेलं होतं. यावरती शिवसेना आणि राष्ट्रवादी दोन्ही पक्ष नाराज. नाशिक जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं वर्चस्व असताना भाजपला पालकमंत्रीपद का असा सवालही उपस्थित केला जाऊ लागला. राष्ट्रवादीच्या नेत्यांचा नाशिकसाठी आग्रह शिवसेनेलाही हवाय. दोन्ही पक्षांच्या नाराजीमुळे दोन्ही जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली. सत्तेच्या 3 महिन्यानंतरही या दोन जिल्ह्यांना पालकमंत्री नाहीये. पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवण्यासाठी महायुतीच्या नेत्यांचं दिल्लीला साकडं घालण्यात आलंय. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून हा तिढा सोडवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. रायगडचे पालकमंत्रीपद सोडण्यास राष्ट्रवादी तयार नाही तर नाशिकसाठी भाजप अडून राहिली आहे. अशामध्ये हा तिढा सुटण्याची शक्यता नसताना आता थेट दिल्ली दरबारामध्ये यावरती चर्चा झाल्याची असून भाजपच्या दिल्ली नेतृत्वानं दिलेल्या आदेशानुसार पालकमंत्रीपदावरती शिक्कामोर्तब होणार आहे. Bureau report, Jai Maharashtra.